सांगाल, आज तुम्ही जल्लोष करताय, कशी उत्सुकता आहे, कसा आनंद आहे तुम्हाला?
आज खरं सांगायचं ठरलं तर हे सेक्युलर विचार आणि सर्व गरीब समाजाचा हा विजय झालेला आहे. मग त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीने ही लीड घेतलेली आहे. आणि त्यानंतर देश पातळीवर जर बघितलं तर जे म्हणत होते 56 इंच आणि हम सब कुछ करते, उसका सब बोऱ्या बच गया है. त्यामुळं रावसाहेब दानवे साहेबाचं हे शेवटचं निवडणूक होती आणि ही शेवटचीच निवडणूक आहे. यानंतर त्यांचे कधी त्यांच्या अंगावर आता गुलाल पडणार नाहीये. या पद्धतीनं जनतेनं एक चांगली चपकार त्यांना म्हणजे चांगली लावण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये भोकरदन जाफराबाद मध्ये ते मायनस राहण्याचं काम माझ्या सर्व सेक्युलर विचाराच्या जनतेने हे त्यांना दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा 4 तारखेला मी सांगत होतो भाषणामध्ये, तुम्हाला 4 तारीख को बिस्मिल्ला 100% है. त्यांना लीड इथं आता ऐकलं मी, आता 55,000ची, आता 22 का 23 वा राऊंड चालू आहे, 55,000 लीड है. कोई भी रावसाहेब दानवे का आया तो 55,000.